स्वराज्याची राजधानी असलेला रायगड किल्ला हा देशभरातील शिवप्रेमी आणि पर्यटकांच्या आकर्षणाचं केंद्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसमोर नतमस्तक होण्यासाठी आणि या ऐतिहासिक भूमीतून प्रेरणा घेण्यासाठी दरवर्षी असंख्य शिवप्रेमी रायगड किल्ल्याला भेट देतात. रायगड किल्ल्याच्या या ऐतिहासिक महत्वाप्रमाणेच या किल्ल्याचं वेगळं नैसर्गिक महत्त्वही आहे. रायगडावरचा प्रत्येक ऋतू हा वैशिष्ट्यपूर्ण आहे. सध्या पावसाळा संपण्याच्या दिशेनं आहे. अजून हिवाळा सुरू झाला नसला तरी रायगड परिसरात धुक्याची चादर पसरू लागली आहे. पावसाळ्यात हिरवाईनं नटलेल्या या गडावर पुरातन वास्तू, दरी, सपाटी अशा सर्वच ठिकाणी पिवळ्या, लाल, पांढऱ्या, निळ्या अशा रंगातील लहान मोठी फुलं उमलू लागली आहेत. गवताचे तुरे आणि नव्यानं फुटलेली पालवी आपल्या अनोख्या सौंदर्यानं रंगीबिरंगी फुलांशी स्पर्धा करते. रायगड किल्ल्यावरचं हे नैसर्गिक सौंदर्य पर्यटकांना भुरळ घालतंय. प्रत्येक ऋतू रायगडाला भेट देण्यासाठी पुन्हा पुन्हा खुणावतोय. हे मनमोहक वातावरण शिवप्रेमी आणि पर्यटकांच्या मनात शिवकालीन आठवणी जागवतंय. रायगडावरच्या उत्खननातून नवनवीन वास्तू समोर येत आहेत. यामुळे भविष्यात रायगडाला नवं वैभव प्राप्त होईल अशी आशा शिवप्रेमींमध्ये आहे. रायगडावरचं मनमोहक सौंदर्य याची देही याची डोळा पाहण्यासाठी रायगडाला नेहमीच पर्यटकांची रीघ लागलेली असते. राज्य सरकार आणि पुरातत्व विभागानं रायगडाचं ऐतिहासिक महत्त्व अधिकाधिक पर्यटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. मोहन जाधव, shreshth Maharashtra, Raigad.